फ्रेंड्स, डान्स आणि फूड चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मस्त असं अंगारकी संकष्टी येणार आहे म्हणून त्यासाठी ukdiche modak करणार आहे. पण मी आज ukdiche modak हे आंब्याचं सीझन संपत आहे म्हणून या आंब्याचे मी आज ukdiche modak करणार आहे. तर त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. मी एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे, पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे आणि वेलची पावडर, त्याचबरोबर आपल्याला तूप लागणार आहे. इकडे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. मध्ये एक वाटी पाणी टाकणार आहे. यामध्ये थोडंसं आपल्याला एक चमचा तूप टाकायचं आहे आणि थोडंसं किंचित मीठ टाकायचं आहे. त्याचबरोबर इकडे पाणी गरम होत आहे तोपर्यंत मी ह्या आंबा घेऊन याची प्युरी करून घेणार आहे. तर मी या आंब्याची प्युरी या पाण्यामध्ये टाकणार आहे. आपलं पाणी पण उकळलेलं आहे. आता आपण यामध्ये हे पीठ घेतलेलं टाकायचं आहे आणि याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि याच्यावर आपल्याला झाकण ठेवून एक 10 मिनटं असंच हे पीठ ठेवून द्यायचं आहे.
आता आपण काय करणार आहे, हे जे खोबरं आहे ते मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे.
मध्ये आता आपल्याला एक चमचा तूप टाकायचं आहे आणि जे मिक्सरला आपण खोबरं फिरवून घेतलं होतं ते आता यामध्ये टाकायचं आहे आणि जो गूळ आहे तो पण यामध्ये टाकून आपल्याला गूळ वितळेपर्यंत हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला ड्रायफ्रूट टाकायचे असतील तर तुम्ही यामध्ये टाकू शकता. तुम्ही बघू शकता आपला गूळ छान असा वितळलेला आहे. तर आपल्याला हे मंद गॅसवरच असं गूळ वितळून घ्यायचं आहे. तर आता यामध्ये मी वेलची पावडर टाकणार आहे आणि हे 2 मिनटं छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपलं मोदकाचं सारण तयार झालेलं आहे. तर याला आता आपण थंड करून घेणार आहोत आणि गॅस बंद करणार आहोत. बघू शकता हे पीठ पण आपण 10 मिनटं वाफायला ठेवलेलं होतं. तर हे छान पीठ आपलं वाफलेलं आहे. तर याला मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तर अशा पद्धतीने हे पीठसुद्धा गरम आहे. तर गरम असतानाच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. यामध्ये मी मँगो टाकला होता, पण या मँगोचा कलर थोडा आला नाही म्हणून मी यामध्ये फूड कलर टाकत आहे. तर थोडासा फूड कलर टाकून मी हे पीठ मळून घेणार आहे. जर तुम्हाला मँगो पिठात टाकायचा नसेल तर तुम्ही सारणातसुद्धा टाकू शकता. तर मी पिठात टाकलेलं आहे, त्याच्यामुळे कसं फ्लेवर येतो. तर अशा पद्धतीने मी छान मळून मळून हे पीठ घेणार आहे. हे पीठ थोडं गरमच आहे तरीसुद्धा मी अशा पद्धतीने गरम असतानाच मस्त हे पीठ मळून घेणार आहे. मळून घेतल्यामुळे कसं तुमच्या जे मोदक आहेत त्याला असे चिऱ्या पडणार नाहीत, ते छान मस्त होतील.
तुम्ही बघू शकता हे अशा पद्धतीने मी थोडं मऊ झार पीठ मळलेलं आहे. आता मी काय करणार आहे, हे पीठ असं हे करून थोडंसं गरम आहे तर याला या पातेल्यात घालून झाकून ठेवणार आहे आणि आपण मोदक करायला घेणार आहोत. हे आपलं सारण पण छान थंड झालेलं आहे. तर आता मी या पिठामधलं थोडं थोडंसं असं पीठ घेणार आहे आणि ते असं हातावर घेऊन आपल्याला हाताला असं थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि हे अशा पद्धतीने पारी करून घ्यायची आहे. तुम्हाला मी दाखवते.
तर तुम्ही बघू शकता ही अशी छान अशी पारी तयार झालेली आहे. आता परत थोडंसं हाताला तूप लावून घ्यायचं आहे आणि आपल्याला अशा पाकळ्या करून घ्यायच्या आहेत अशा पद्धतीने. आणि यामध्ये हे जे सारण आहे ते आपल्याला भरायचं आहे आणि हे अशा पद्धतीने छान झाकून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता हे किती मस्त असा आपला मोदक तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला अजून एक मोदक करून दाखवते. अशा पद्धतीने पारी घ्यायची आहे, हाताला तूप लावून घ्यायचं आहे आपल्याला, तूप किंवा तेल तुम्ही लावू शकता. मी अशा पद्धतीने तूप लावून घेत आहे आणि हे बघा अशा पद्धतीने मी ही पारी करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये आपल्याला परत याच्या पाकळ्या करून घ्यायच्या आहेत अशा पद्धतीने आणि हे सारण आपल्याला यामध्ये घालायचं आहे. तुम्हाला जेवढं हवं आहे सारण तेवढं तुम्ही घालू शकता. आणि अशा पद्धतीने वरच्या बाजूला ह्या पाकळ्या अशा वळवायच्या आहेत आपल्याला आणि याचं तोंड बंद करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता हे आपलं किती मस्त असा मोदक तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने मी सर्व मोदक करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता हे मी आपले सर्व मोदक करून घेतलेले आहेत मस्त असे. आता मी काय करणार आहे, या इडलीच्या पात्रात आपल्याला मोदक लावायचे आहेत म्हणून मी याला सगळीकडे तूप लावून घेत आहे. आणि मी आधीच इडलीचं पात्र पाणी घालून स्टीम व्हायला, पाणी गरम व्हायला ठेवून दिलेलं आहे. तर आता हे आपले मोदक आहेत ना, आपल्याला अशा पद्धतीने यामध्ये ठेवायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता हे अशा पद्धतीने आपण ठेवून घेऊन यावरती मी हे केसरचे जे पाकळ्या आहेत त्या लावणार आहे, म्हणजे त्यांना कसं आपले मोदक थोडे छान दिसतील. इकडे आपलं पाणीसुद्धा गरम झालेलं आहे. आता हे मोदक आपण एक 15 मिनिटासाठी छान स्टीम करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता 15 मिनिटानंतर हे आपले छान असे उकडीचे मोदक तयार झालेले आहेत. तर याला आपण आता थंड करून घेणार आहोत.
तर तुम्ही बघू शकता, हे आपले मोदक तयार झालेले आहेत. हे गरमच आहेत. तर मी हे या प्लेटमध्ये काढून घेत आहे. तर आपण या अंगारकी संकष्टीला अशा पद्धतीचे मँगो मोदक करू शकतो. उकडीचे मँगो मोदक तुम्ही ट्राय करू शकता. जर माझ्या अशा छान छान रेसिपीज तुम्हाला बघायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्ही बघू शकता, हे आपले मँगो मोदक किती मस्त असे तयार झालेले आहेत आणि आता मँगो सीझनसुद्धा संपत आलेला आहे. तर त्यासाठी मी ही मँगो चे उकडीचे मोदकची रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर तुम्ही बघू शकता, आता यावरती आपण मस्त असं तूप टाकून हे मोदक आपण गणपतीला नैवेद्य म्हणून करू शकतो. हे उकडीचे मोदक टेस्टला खूप छान होतात. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर भेटूया आपण आता नेक्स्ट रेसिपीमध्ये. Thank you.